नमस्कार. आज आपण कर्माचे सुख दुःखावर आधारित सुंदर असे भजन बघणार आहोत. चला तर मग बघूया भजन. पहा karmachi gati kiti nyari, ही देवाची लीला आहे सारी. नको धरू तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली. पहा karmachi gati kiti nyari, ही देवाची लीला आहे सारी. नको धरू तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली. जीवन आहे दुपारची सावली. रावणाने गर्व केला, शक्ती असुनी धुळीस मिळाला. रावणाने गर्व केला, शक्ती असुनी धुळीस मिळाला. थोरा थोरांची मान खाली वाकली, अभिमानाची दिशा नाही चांगली. थोरा थोरांची मान खाली वाकली, अभिमानाची दिशा नाही चांगली. जीवन आहे दुपारची सावली, जीवन आहे दुपारची सावली. श्रीरामाला वनी धाडिले, द्रौपदीचे वस्त्र सोडिले. श्रीरामाला वनी धाडिले, द्रौपदीचे वस्त्र सोडिले. हरिचंद्राने विकुनी स्वतःला डोंबा घरी पाणी वाहिले. हरिचंद्राने विकुनी स्वतःला डोंबा घरी पाणी वाहिले. पहा राजाचा बनला भिकारी, ही देवाची लीला आहे सारी. नको धरू तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली. जीवन आहे दुपारची सावली. साह्य असुनी श्रीकृष्णाचे पांडव फिरले वनोवनी. साह्य असुनी श्रीकृष्णाचे पांडव फिरले वनोवनी. प्रेम असुनी श्रीरामाचे सीता ठेविली तपोवनी. प्रेम असुनी श्रीरामाचे सीता ठेविली तपोवनी. कर्मात जे असेल तेच होईल, चुकणार नाही कधी. कर्मात जे असेल तेच होईल, चुकणार नाही कधी. पहा karmachi gati kiti nyari, ही देवाची लीला आहे सारी. नको धरू तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली, जीवन आहे दुपारची सावली. भजन आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.